रेडी.
हा एक चौकोन आहे. आपण याचे दोन समान भाग केलेले आहेत. याला आपण अर्धा अर्धा असे म्हणतो. याचे आपण
थांब. हां, सांग आता हे काय?
हा एक चौकोन आहे. आपण याचे चार भाग केलेले आहेत. तर त्याच्यातील एका भागाला आपण पाव असे म्हणतो. हा भाग सोडून आपण ह्या तीन भागांना पाऊण असे म्हणतो.
मोजून दाखव. पाऊणमध्ये किती भाग येतात मोजून दाखव.
1, 2, 3.
तीन. त्याला काय म्हणतो आपण?
पाऊण.
सांग.
हा एक समान कागद आहे. याचे मी तुम्हाला दोन भाग करून दाखवणार आहे.
दाखव.
अर्धा आता 10, 2, एक भाग झाला.
कागदाचे किती भाग झाले आता? दोन.
दोन.
या भागाला काय म्हणतात?
अर्धा.
अर्धा. बर, आता कागदाचा पाव भाग करून दाखव. हां, या भागाला काय म्हणतात?
पाव भाग.
कागद उघडून दाखव. कागदाचे समान किती भाग झाले?
चार.
आता याच्यातला पाऊण भाग दाखव मला.
1, 2, 3.
हां.
याला पाऊण भाग म्हणतात.
कागदाचे किती भाग म्हणजे पाऊण?
तीन.
तीन. आणि कागदाचा एकच छोटासा भाग तो, त्याला काय म्हणतात?
पाऊण.
पाव. Very good.